वाहनांच्या काचा फोडणारे तीन समाजकंटक, ज्यामध्ये दोन अल्पवयीन बालकांचा समावेश आहे, अशा तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पाहूया सविस्तर बातमी. वाहनांच्या काचा फोडणाऱ्या एका 26 वर्षीय तरुणास व दोन विधी संघर्षित बालकास पोलिसांनी ताब्यात घेतलंय. मुंबई नाका पोलीस ठाण्याच्या हद्दीत विनयनगर परिसरामध्ये हा प्रकार घडला होता. विनयनगरमध्ये पार्किंगमध्ये असलेल्या वाहनांच्या काचा या संशयितांकडून फोडण्यात आल्या होत्या. या प्रकरणी गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाने अरबाज उर्फ सोनू शफीक शेख या संशयितासह दोन विधी संघर्षित बालकांना ताब्यात घेतलंय. मागील काही दिवसांपासून Nashik शहरामध्ये वाहनांच्या तोडफोडीच्या घटना सातत्यानं समोर येत आहेत. टवाळखोर तरुण रात्रीच्या अंधाराचा फायदा घेत दहशत माजवण्याच्या इराद्याने वाहनाची तोडफोड करतायत. असाच काहीसा प्रकार 18 डिसेंबर रोजी विनयनगर परिसरातील कार पार्किंग एरियामध्ये घडला. या ठिकाणी कोयता आणि दगडाच्या सहाय्याने काही समाजकंटकांनी वाहनांची तोडफोड केली. या संपूर्ण प्रकरणी पोलिसांनी तात्काळ तपास सुरू करत संशयितांना बेड्या ठोकल्या आहेत. संशयित मुंबई नाका पोलिसांच्या ताब्यात असून पुढील तपास मुंबई नाका पोलीस करतात. Nine news maharashtraसाठी प्रतिनिधी अजिज सय्यद.